रक्तातील CBC तपासणी. आता ही CBC तपासणी रक्तातील एक मुख्य घटक म्हणून आज आपण ओळखतो. बऱ्याच जणांना या तपासणीबद्दल माहिती असेल, बऱ्याच जणांना माहिती नसेल. पण आज कोणत्याही रुग्णांमध्ये, पेशंट्समध्ये सर्वप्रथम ब्लड टेस्टिंग म्हणल्यानंतर म्हणजे लॅबोरेटरीचा बॅकबोन म्हणजेच रक्ताचा आरसा म्हणून ओळखली जाणारी जी तपासणी आहे, ज्याला आपण CBC म्हणतो, यालाच बऱ्याच ठिकाणी hemogram टेस्टसुद्धा म्हणतात. आता हे CBC असेल किंवा हे जे hemogram आहे याचा फुल फॉर्म काय, तर ज्याला आपण कम्प्लीट ब्लड काउंट म्हणतो, म्हणजे जवळजवळ रक्तामध्ये असणारे कंप्लीट सर्वच घटक आपल्याला या टेस्टच्या माध्यमातून आपल्याला अभ्यासायला मिळतात. आणि ही एकच तपासणी केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची रक्त आणि आपल्या आरोग्याच्या बद्दलची माहिती आपल्याला मिळणार आहे. आणि थोडक्यात काय तर CBCचं काय महत्त्व आहे हे मी आजच्या व्हिडिओमधून तुम्हाला प्रॉपरली क्लिअर करणार आहे. कारण पाठीमागील 4 ते 5 वर्षांपासून हजारो रुग्णांचं CBC test मी केलेलं आहे आणि हजारो रुग्णांपेक्षाही अधिक प्रमाणामध्ये या ठिकाणी जे आपल्याला एक्सपिरियन्सेस एका व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला या ठिकाणी देणार आहे. तर हा CBCचा पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि या माध्यमातून मी तुम्हाला सांगेल की नेमकं तुमचा CBC तुम्हाला काय बोलतोय. हो, कारण हे रिपोर्ट्स आपल्याला बोलतात सुद्धा, म्हणजे रिपोर्ट्स बोलतात म्हणजे काय, तर या CBCमध्ये येणारे जेवढ्या काही टेस्टिंग्स आहेत, WBCs, RBCs, haemoglobin असेल, प्लेटलेट्स असेल, हे नेमकं काय दर्शवतात, काय वाढल्यानंतर तुम्हाला काय आजार असू शकतो, तुम्हाला काय केलं पाहिजे किंवा ते कमी झाल्यानंतर काय असू शकतो आणि रिपोर्ट्स कसे वाचायचे CBCचे, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून क्लिअर करणार आहे. आणि अशा प्रकारचा व्हिडिओ पूर्णपणे मराठीमध्ये आणि साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये क्वचितच कदाचितच मला वाटतं की आपल्या यूट्यूबवरती आजपर्यंत असेल, तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. तर चला मित्रांनो, मी Pradip Giri आपल्या पॅरामेड शिक्षण मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर पहा, जवळपास CBC म्हणजेच कंप्लीट ब्लड काउंट टेस्टिंगमध्ये जवळजवळ 17 ते 18 प्रकारचे वेगवेगळे रिपोर्ट्स तुम्हाला पाहायला मिळतात. हो, पण तेवढे संपूर्ण आपल्या तेवढे महत्त्वाचे नसतात. त्यामधील 3 ते 4 महत्त्वाचे घटक आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. बाकीचे घटक तेवढे अधिक महत्त्वाचे नसतात किंवा त्याचं तेवढं इम्पॉर्टन्स नसतं. ह्या 4 घटकांवरती बाकीचे 4 घटक अवलंबून असतात. त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा घटक आहे WBC. WBC ज्यालाच आपण white blood cells म्हणतो किंवा या सेल्सला आपण ल्युकोसाइट्ससुद्धा म्हणतो, WBC किंवा ल्युकोसाइट. ओके, तर WBC ज्यालाच आपण white blood cells म्हणजेच पांढऱ्या पेशी म्हणतो. ठीक आहे, white blood cells म्हणजेच पांढऱ्या पेशी, पांढऱ्या रक्तपेशी म्हणतो आपण यांना, किंवा यांनाच आपण श्वेतपेशी सुद्धा म्हणतो WBCला. ठीक आहे, त्यानंतर दुसरा महत्त्वाचा घटक येतो रेड ब्लड सेल्स, ज्यांना आपण RBC म्हणतो. रेड ब्लड सेल्स यांनाच आपण एरिथ्रोसाइट्स सुद्धा म्हणतो, एरिथ्रोसाइट. ओके, आणि RBCs म्हणजेच रेड ब्लड सेल्स म्हणजे लाल रक्तपेशी म्हणतो, यांनाच लाल पेशी म्हणलं जातं, लाल पेशी किंवा तांबड्या पेशी म्हणून ओळखलं जातं. ठीक आहे, हे सुद्धा खूप महत्त्वाचा रक्ताचा भाग आहे. आणि त्यानंतर शेवटची पेशीचा प्रकार जो आहे त्यांना आपण प्लेटलेट्स म्हणतो आणि या प्लेटलेट्सलाच थ्रोम्बोसाइट्स सुद्धा म्हणलं जातं, थ्रोम्बोसाइट्स.
आणि यानंतर CBC मधला मुख्य आणि महत्त्वाचा घटक एक जो शिल्लक राहिलेला, या सगळ्या पेशी आहेत, आणि दुसरा एक महत्त्वाचा घटक आहे ज्याला आपण हिमोग्लोबिन म्हणतो किंवा HB, यावरून आपल्या शरीरामध्ये असणारं रक्ताचं प्रमाण समजलं जातं. ठीक आहे, हिमोग्लोबिन और यालाच आपण HB किंवा HGB म्हणून सुद्धा ओळखतो. आता या चार गोष्टी जर तुम्हाला समजल्या तर त्या पेशंटला काय होण्याचे चान्सेस आहेत, काय झालंय आणि काय कळलं पाहिजे, काय करू शकतो हे आपल्याला या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळणार आहे. तर चला सुरू करूया. तर पहा, सर्वप्रथम आपण बघणार WBC. WBC म्हणजेच पांढऱ्या पेशी, ज्याचं प्रमाण आपल्या रक्तामध्ये साधारणपणे 4000 ते 11,000 इतकं असलं पाहिजे. आता 4000 ते 11,000 इतकं असलं पाहिजे. त्यानंतर RBC red blood सेल्सचं प्रमाण जे आहे ते साधारणपणे 4.5 ते 6.5, आता हे थोडंसं कमी जास्त असू शकतं वेगवेगळ्या ठिकाणी वयानुसार किंवा वेगवेगळ्या लॅबच्या रेफरन्सने वेगळं असतं, पण जनरली एवढं असतं. ठीक आहे, 4.5 ते 6.5 मिलियन म्हणजे दशलक्ष इतक्या पेशी प्रत्येकी मायक्रोलिटर ब्लडमध्ये असतात. त्यानंतर येतात प्लेटलेट्स, थ्रम्बोसाइट्स, ज्यांचं प्रमाण 1.5 लाख ते 1.5 लाख टू 4.5 लाख म्हणजे 4.5 लाखापर्यंत असतात. 1.5 ते 4.5 लाखांपर्यंत, म्हणजे 1.5 लाखांपेक्षा कमी नाही आणि 4.5 लाखांपेक्षा अधिक नाही. आणि हिमोग्लोबिन साधारणपणे स्त्रियांमध्ये पुरुषांच्या मानाने कमी असतं, पण जवळजवळ 12.5 ग्रॅमपेक्षा अधिक, 12.5 ग्रॅम ते साधारणपणे 14.5 ग्रॅमच्या आसपास असायला पाहिजे रक्ताचं प्रमाण, ज्याला आपण हिमोग्लोबिन म्हणतो, HB म्हणतो. ओके, तर आता आपण सर्वप्रथम सुरुवातीपासून पाहूया ही WBC white blood cells ह्या 4000पेक्षा जर कमी होऊ लागल्या, 4000पेक्षा जर कमी होऊ लागल्या म्हणजे समजा 3500 झाल्यात, 2000 झाल्यात, तर काय असू शकतं ज्यांनाच आपण आता हे WBCचं कार्य काय असतं रक्तामध्ये हे आपण पाहूया. WBC ज्यांनाच आपण आपल्या शरीराच्या सैनिकी पेशी म्हणतो, म्हणजे आपल्या शरीरामध्ये सैनिकांसारखं काम करतात, आपल्या शरीराच्या आर्मी येते. ठीक आहे, कोणत्याही प्रकारच्या व्हायरस, बॅक्टेरिया, पॅरासाइट्सच्या अगेन्स्ट हे काम करतात आणि आपल्या शरीराला विविध आजारांपासून संरक्षण करण्याचं काम करतात. म्हणजे यांचं प्रमाण कमी झालं याचा अर्थ काय झाला, आपल्या शरीरामध्ये कोणतं तरी अधिक प्रमाणामध्ये इन्फेक्शन झाले आणि त्या इन्फेक्शनच्या त्या बॅक्टेरियाच्या व्हायरसेसच्या युद्धामध्ये आपल्या WBCs कमी होऊ लागल्यात, मृत होत पाहू लागलेत असा अर्थ होऊ शकतो. त्यानंतर WBCचा लेवल जर वाढत असेल तर हे कारणसुद्धा तेच असू शकतं, कोणत्या प्रकारच्या व्हायरल, पॅरासायटिक, बॅक्टेरियल इन्फेक्शनमध्ये वाढतं. म्हणजे इन्फेक्शन जेवढं वाढत जाईल तेवढं आपलं शरीर त्या इन्फेक्शनला रोखण्यासाठी पांढऱ्या पेशींचं प्रमाण शरीरामध्ये वाढते. म्हणजे हे एक सिग्नल आहे की आपल्या शरीरामध्ये काहीतरी ॲबनॉर्मल घडतंय. ठीक आहे, तर किंवा कुठल्या प्रकारचे इन्फ्लॅमेशन, टायफॉइड असेल, अशा प्रकारच्या केसेसमध्ये ह्या WBCs अधिक प्रमाणामध्ये वाढतात. किंवा कमी अधिक प्रमाणामध्ये मलेरिया असेल किंवा डेंग्यूच्या केसेसमध्ये WBCचं प्रमाण कमी होऊ लागतो. ठीक आहे, आता WBCचे विविध 5 प्रकार असतात. CBC रिपोर्टमध्ये तुम्हाला दिसतात, जसं की neutrophil, eosinophil, basophil, lymphocyte, monocyte हे WBCचे प्रकार आहेत. ठीक आहे, पण आपण मेजर मेजर घटकांची महत्त्वाची माहिती घेऊया, बाकीचे तेवढे काही इम्पॉर्टंट नसतात. ठीक आहे, त्यानंतर येतात RBC, ज्यांना आपण लाल पेशी म्हणतो. या लाल पेशीचं प्रमाण कमी होऊ लागलं तसंच हिमोग्लोबिनचं प्रमाणसुद्धा कमी होतं, कारण हे दोघं एकमेकांशी रिलेटेड आहेत. कारण ह्या लाल पेशींमध्येच हिमोग्लोबिन लपलेलं असतं. जसं लाल पेशी वाढतात हिमोग्लोबिन पण वाढतं, पण लाल पेशी कमी होणे ज्यालाच हिमोग्लोबिन किंवा लाल पेशी कमी होणे ज्याला आपण म्हणतो ॲनिमिया, हा एक आजार आहे ज्यामध्ये रक्ताचं प्रमाण, HBचं प्रमाण कमी होतं. त्यासोबतच रक्तामधलं ऑक्सिजनचं लेवल कमी होतं, थकवा जाणवणं, अशक्तपणा येणं, चक्कर येणं, मूड स्विंग्स होणे हे कारण असू शकतात हिमोग्लोबिन लेवल कमी असल्यामुळे ह्या गोष्टी त्या ठिकाणी होऊ शकतात किंवा RBCचा लेवल कमी झाल्यामुळे. ओके, तर साधारणपणे RBCs कमी होत झाल्या तर हिमोग्लोबिन पण कमी होतं, हिमोग्लोबिन कमी झाला तर RBCs कमी असण्याचे चान्सेस त्या ठिकाणी असतातच. ओके, आणि त्यानंतर महत्त्वाचा घटक आहे प्लेटलेट्स. ही एक पेशी आहे ज्यांना आपण थ्रोम्बोसाइटसुद्धा म्हणलं जातं. तुमच्या रिपोर्टमध्ये RBCला इरिथ्रोसाइटसुद्धा लिहिलेलं असू शकतं, WBCला ल्युकोसाइट पण लिहिलं असतं किंवा total leucocyte count, total WBC count म्हणून लिहिलेलं असू शकतं, प्लेटलेट काउंट किंवा थ्रोम्बोसाइट काउंट म्हणून लिहिलेलं असतं प्लेटलेटला, हिमोग्लोबिनला एक शॉर्टमध्ये HB किंवा HGB किंवा हिमोग्लोबिन असंही लिहिलेलं असू शकतं. ठीक आहे, आता प्लेटलेट्स जे आहेत, प्लेटलेट साधारणपणे 1.5 लाख ते 4.5 लाख असल्या पाहिजेत. 1.5 लाखांपेक्षा खूप कमी होण्याचं कारण काय? आपल्या ब्लडमध्ये व्हायरल इन्फेक्शन खूप अधिक प्रमाणामध्ये, हायग्रेड फिवर असेल, ताप अधिक प्रमाणामध्ये असेल, डेंग्यूमध्ये खास करून या दिवसांमध्ये, पावसाळ्याच्या दिवसांमध्ये डेंग्यूमध्ये प्लेटलेटचं प्रमाण कमी होतं. आणि ज्यावेळेस CBCमध्ये प्लेटलेटचं प्रमाण कमी झालेलं डॉक्टर पाहतात त्यावेळेस डॉक्टर हमखास सांगतात की पेशंट्सचं आपल्याला डेंग्यूची टेस्ट करून घेणं गरजेचं आहे, कारण डेंग्यूच्या इन्फेक्शनमध्ये प्लेटलेट कमी होतात. आणि प्लेटलेट कमी झाल्यानंतर कुठल्या प्रकारच्या ॲबनॉर्मलिटीज येतात ते पाहूया. तर प्लेटलेट जर जशा जशा कमी होऊ लागतील तसं तसं आपल्या शरीरामध्ये ब्लिडिंग होण्याचे चान्सेस वाढतात. मायक्रो कॅपिलरीज म्हणजे सूक्ष्म रक्तवाहिन्या शरीरामधल्या तुटू लागतात आणि शरीरामध्ये अंतर्गत रक्तस्राव होऊ लागतो आणि पेशंट्सला खूप जीवाला सुद्धा धोका होऊ शकतो. या व्यतिरिक्त हिमोग्लोबिनचा लेवल 8 ग्रॅमपेक्षा जर कमी होऊ लागला, ठीक आहे, 9 ग्रॅम 10 ग्रॅम असेल स्त्रियांमध्ये कमीच असतो, पण यापेक्षा जरी कमी होऊ लागला तर त्याला आपण ॲनिमिया म्हणतो. आणि ॲनिमियाला क्यूर करण्यासाठी याचं कारण आहे रक्तामधलं लोह म्हणजेच आयर्नचं जर प्रमाण कमी होत असेल तर त्यामुळे रक्ताचं प्रमाण कमी होऊ लागतं. 8 ग्रॅमपेक्षा जर रक्ताचं प्रमाण कमी होऊ लागलं तर ते घातक ठरू शकतं. जर याची काही लक्षणं आहेत, अशक्तपणा, थकवा जाणवणं, श्वास घ्यायला त्रास होणं किंवा धापा लागणं, ह्या गोष्टी यामध्ये होऊ लागतात. आणि त्या केसेसमध्ये तुम्हाला हे रक्त वाढवण्यासाठी गूळ, शेंगदाणे किंवा गाजर किंवा टोमॅटो किंवा बीटरूट्स हे जे लाल पदार्थ आहेत ते खायचे आहेत आपल्याला फक्त, ज्यामध्ये आयर्न चांगल्या प्रमाणामध्ये असतं आणि तुमचा हिमोग्लोबिन लेवल वाढू लागतो. पण फक्त वाढवून फायदा नाही, तर या ठिकाणी ह्याचा हिमोग्लोबिनचा लेवल या रेंजमध्ये आपला आला पाहिजे. पण 14.5 ग्रॅमपेक्षाही जर HBचं जर लेवल जर अधिक असेल तर अधिक प्रमाणामध्ये त्या ठिकाणी खुश होण्याची गरज नाही, तर हे तुमच्यासाठी धोकादायक असू शकतं. म्हणजे जेवढं जास्त 14.5 ग्रॅमपेक्षा हिमोग्लोबिनचा लेवल वाढू लागतो तेवढंच रक्त घट होत जातं, त्याची डेन्सिटी वाढत जाते आणि रक्ताला पुढे ढकलण्यासाठी हृदयावरती लोड येऊ लागतात, हृदयाचे आजार जडू लागतात.
हे स्त्रियांमध्ये तर अधिक प्रमाणामध्ये होत नाही, पण पुरुषांमध्ये, काही पुरुषांमध्ये हिमोग्लोबिनचा लेवल 14.5 ग्रॅमपेक्षा अधिक वाढू लागतो. तेव्हा काय कारण असू शकतं? तेव्हा कारण असू शकतं जे पुरुष अधिक प्रमाणामध्ये स्मोकिंग करतात, सिगरेट ओढतात, त्यांची फुफ्फुसं डॅमेज होऊ लागतात, लंग्सची कॅपॅसिटी ऑक्सिजन ओढण्याची, ऑक्सिजन बाइंडअप करण्याची कमी होऊ लागते, त्यामुळे RBCचा लेवल शरीर वाढू लागतं. तर त्या केसेसमध्ये तुमचा जर लेवल 14.5 ग्रॅमपेक्षा अधिक असेल तर त्या ठिकाणी स्मोकिंग करत असाल तर स्मोकिंग करणं बंद करायचं आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आपला पहिला व्हिडिओ आहे ब्लड सिरीजवरचा, ठीक आहे. आणि यामधून आपण या माध्यमातून विविध प्रकारचे असेच रक्तामधून पसरणारे जे आजार आहेत, जसं की डेंग्यू, टायफॉईड, मलेरिया किंवा विविध प्रकारचे जे आजार आहेत ज्यामधून लिव्हर किंवा किडनीजला आपण मॉनिटर करणार आहोत. आणि या सिरीजचा हा पहिला व्हिडिओ आज तुम्ही पाहताय आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ आता इथून पुढे कन्सिस्टंटली आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. अद्याप जरी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.